लोणावळा उपविभागाचे सहाय्यक पोलीस अधीक्षक श्री सत्यसाई कार्तिक यांनी दिनांक दहा एक दोन हजार पंचवीस रोजी लोणावळा उपविभागात मध्यरात्री केलेल्या कारवाईत कामशेत येथील दीपा बार अँड रेस्टॉरंट व वडगाव मावळमधील फ्लोवर्स बार अँड रेस्टॉरंट अशा दोन ठिकाणी पोलीस पथकाने टाकलेल्या छाप्यामध्ये वरील बार रेस्टॉरंट चालक हे विहित वेळेपेक्षा अधिक कालावधीसाठी त्यांच्या बारमध्ये ग्राहकांना खाद्यपदार्थ व दारू इत्यादींची विक्री करताना तसेच वाद्य ऑर्केस्ट्रा चालू ठेवलेला असताना मिळून आल्याने नमूद दोन्ही बार चालकांवर भारतीय न्याय संहितेचे कलम दोनशे तेवीस व महाराष्ट्र पोलीस अधिनियम चे कलम डब्ल्यू तेहतीस डब्ल्यू अन्वये गुन्हा दा गुन्हा नोंद करण्यात आला असून पुढील तपास कामशेत police station, Vadgaon Maval police station हे करत आहेत. सदरची कारवाई पुणे ग्रामीण पोलीस दलाचे पोलीस अधीक्षक श्री पंकज देशमुख, अपर पोलीस अधीक्षक श्री रमेश चोपडे यांचे मार्गदर्शनाखाली लोणावळा उपविभागाचे सहाय्यक पोलीस अधीक्षक श्री सत्यसाई कार्तिक यांनी त्यांचे पथकासह केले.